शिवाजी पार्कवरील बाळासाहेब ठाकरेंचा चौथरा हटवण्याची तयारी सुरू, गृहमंत्री आर आर पाटलांचे संकेत. एफडीआयच्या मुद्द्यावर मायावतींचा बहुजन समाज पक्ष राज्यसभेत सरकारच्या बाजूने. एफडीआयच्या मुद्द्यावर समाजवादी पार्टी राज्यसभेतही सभात्याग करणार. एफडीआयच्या मुद्द्यावर मायावती यांचा बहुजन समाज पक्ष राज्यसभेत सरकारच्या बाजूने प्रयत्न करणार आहे. राज्यसभेत एफडीआयला विरोध करणाऱ्या प्रस्तावावर आज चर्चा सुरू आहे. या प्रस्तावावर चर्चा करताना बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. राज्यसभेत बसपाचे पंधरा खासदार आहेत. एफडीआयच्या मुद्द्यावर समाजवादी पार्टी राज्यसभेतही सभात्याग करणार आहे. त्यामुळे सरकारची डोकेदुखी कमी होईल. कालही सपानं सभात्याग केल्यामुळे लोकसभेत एफडीआयला मंजुरी मिळाली. आता राज्यसभेत सरकारची कठीण परीक्षा. केंद्र सरकारच्या रिटेलमधल्या एफडीआयला पाठिंबा देणारे राष्ट्रवादी राज्यात अंमलबजावणी करताना का कचरते, हा सवाल राज्यसभेतील विरोधी पक्षनेते अरुण जेटली यांनी केला. राज्यसभेतील एफडीआयच्या चर्चेत त्यांनी हा सवाल विचारला. अरुण जेटली यांनी राष्ट्रवादीच्या दुतोंडी भूमिकेवर बोट ठेवलं. कोलकाता कसोटीवर इंग्लंडनं आपली पकड मजबूत केली आहे. दुसऱ्या दिवसाअखेर इंग्लंडनं एक बाद दोनशे सोळा धावा केल्यात. कर्णधार ॲलेस्टर कुकचं शतक आणि निक कॉम्प्टनचं अर्धशतक, त्यामुळे इंग्लंडलाही मजल मारता आली. कुकने दोनशे छत्तीस चेंडूंमध्ये एकोणीस चौकार आणि एका षटकारासह नाबाद एकशे छत्तीस धावा केल्यात. तर जोनाथन ट्रॉट एकवीस धावांवर नाबाद आहे.